हाय हॅलो, Pratibha kitchen मध्ये आपले सहर्ष स्वागत. माझे नाव श्रेया. तर आज आपण बनवणार आहोत मॅगी. तर आपण वेळ न वाया घालवता मॅगी बनवून घेऊयात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर चला आपण बघूयात आपण काय काय साहित्य घेतलेले आहेत. कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, एका वाटीत मॅगी व मॅगीचा मसाला आणि एक ग्लास पाणी. गॅसवर आपण एक कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण गरम तेल टाकलेलं आहे. एक मग तेल टाकलेलं आहे, चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. छान भाजू देऊयात त्याला. बघा, बघू शकता. त्याच्यामध्ये आपण कांदे टाकून घेऊया. छान 2 कांदे घेतलेले आहेत मी, छान चिरलेले. एक टोमॅटो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. बघा, नंतर त्याच्यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर टाकूयात व त्याला नंतर मिक्स करून घेऊयात. बघा, आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरची टाकून घेऊयात. मिरची टाकून घेऊयात. लाल व हिरवी मिरची आहे. बघा, तर आपण त्याच्यानंतर एक ग्लास पाणी टाकूयात. बघा, त्याला छान हलवून देऊयात व पाण्याला गरम होऊ देऊयात. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूयात. त्याच्यामध्ये मीठ टाकूयात थोडेसे. आता आपण त्याला उकळी येऊ देऊयात. त्याच्यावर झाकण ठेवूयात. त्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यावर आपण मॅगी व मॅगी मसाला टाकावे. त्याला छान मिक्स करून घ्यावे. बघा, असे मिक्स. नंतर त्याला आपण थोडा वेळ झाकून ठेवूयात.
आता आपण त्याला 5 मिनिटं शिजवून देऊयात. आपली मॅगी शिजली का नाही हे आपण बघून घेऊयात. आपली मॅगी छान शिजलेली आहे, खूप छान दिसते, खूप छान दिसते. वाव, टेस्ट खूप छान दिसत आहे. किती छान लागल खाल्ल्यावर. तर आपण थोडस त्याला हलवूयात. बघा किती छान दिसतीये. तर आपण मॅगी एका ताटात काढून ठेवूयात. तर आपण आता गॅस बंद करूया व मॅगी एका ताटात काढून घेऊयात. मी तुम्हाला टेस्ट पण सांगणार आहे. बघा किती छान दिसते. वाव, व्हेरी व्हेरी नाईस. त्याच्यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी टाकल्यामुळे सूप झालेले आहे. सूप छान लागते खायला म्हणून एक्स्ट्रा पाणी टाकलेले आहे. बघा, चला तर आपण आता टेस्ट करून बघूयात. वाव, खूप छान झालेली आहे. तुम्ही पण एकदा करून बघा. फॉलो करायला विसरू नका. Okay, bye.